Guys, welcome back to my YouTube channel. तर आज होता हाफ डे. मला सॅटर्डेचा हाफ डे असतो, सर्वांना माहीत असेलच. तर मी गेली होती दादर मार्केटला, थोडीशी मला खरेदी करायची होती त्यामुळे. आणि ऊन असल्यामुळे तोंडाला स्कार्फ बांधला होता. तुम्हीसुद्धा बाहेर जाता वेळेस सनस्क्रीन लावत जा आणि तोंडाला मास्क आहे तो लावतच जा, कारण ऊन भरपूर आहे. आणि प्लस पाण्याची बॉटल आहे ती सोबत घेत जा. मार्केट खूप सारे फिरून झाल्यानंतर आम्हाला जी गोष्ट घ्यायची होती ती काही ईस्ट साईडला, सॉरी वेस्टला मिळालीच नाही. त्यानंतर मूड ऑफ झाला. पुन्हा आम्ही गेलो ईस्ट ईस्ट साईडला. एवढं ब्रिज खालीवर करून आणि ऊन असल्यामुळे भरपूर थकायला झालं होतं. असं वाटत होतं कशाला आलो उगाच उन्हातून फिरण्यासाठी, पण काय करणार, एखादी गोष्ट घ्यायची असेल तर आपल्याला त्यासाठी कष्ट थोडेसे करावेच लागतात. त्याच्यानंतर आम्ही गेलो एका शॉपमध्ये, तिथे आम्ही फॅब्रिक बघितलं तर फॅब्रिक आम्हाला आवडलं नाही, जसं पाहिजे होतं तसं नाही मिळालं. त्यानंतर पुन्हा आम्ही आलो स्टेशनला आणि स्टेशनला गर्दी तुम्ही बघू शकता, विरारच्या ट्रेनला किती गर्दी असते ते. त्यानंतर ट्रेन पकडली आणि त्याच्यानंतर गेलो आम्ही घरी. आणि घरी गेल्यानंतर पुन्हा आम्ही गेलो आमच्या इथे मार्केटला, विरार वेस्टला मार्केट असतो तिथे. आणि त्याच्यानंतर पूर्ण मार्केट फिरलं, पण आम्हाला जी गोष्ट घ्यायची होती ती पुन्हा नाही मिळाली. फायनली एका ठिकाणी आम्हाला जसं पाहिजे होतं तसं फॅब्रिक आहे ते मिळालेलं आहे. आणि हे फॅब्रिक आहे ते मी कशासाठी यूज करणार आहे आणि मी कशासाठी घेतलेलं आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की कसा वाटला ब्लॉग आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कोणता बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys, tata.